नमस्कार मित्रांनो, मी आता पिंपरी चिंचवड करप्शन हाऊसच्या चौथ्या माळ्यावरती आहे आणि तुम्हाला हे दाखवतो. हे बघा, ही लादी हलते. ही लादी हलते, तुटलेली आहे. अशीच तुम्हाला इकडे बऱ्याच ठिकाणी तुटलेल्या दिसतील. हे बघा, इथे एक लादी तुटलेली आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम असणार हो का, ह्याचा हा पुरावा आहे. म्हणजे ही माणूस जिथं बसतो आयुक्त, तिथल्याच क्वालिटीचे हे परिणाम येतं. आणि नागरिकांनी इथे येताना ना आपली इन्शुरन्स वगैरे काढून येत चला. कधीही बिल्डिंग अचानक पडली तर स्वतःला म्हणजे दुःख वाटेल असं करू नका. आणि <clears throat> Pimpri Chinchwad महापालिकेतले रस्ते, पूल, पेवर ब्लॉक, रस्ते, फुटपाथ ह्याची सगळी जबाबदारी असते तपासायची. ती जबाबदारी असते यांची, दक्षता व नियंत्रण कक्ष. हां, इकडे पण आहे बघा, दक्षता व नियंत्रण कक्ष. आता ज्यावेळी मी यांना फोन केला की बाबा आपल्याकडचे रस्ते खराब आहेत, आपल्याकडचे फुटपाथ खराब आहेत, आपल्याकडे ब्रिजचे क्वालिटी खराब आहे, खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे, हे कळत नाही. तेव्हा ह्या अधिकाऱ्यांनी मला असं सांगितलं की हे साहेब ज्यावेळी आम्हाला सांगतात तेवढ्याच गोष्टीचा आम्ही गुणवत्ता नियंत्रण म्हणजे हे करतो, परीक्षण करतो, काय की ही क्वालिटी चांगली आहे का नाही वगैरे. शेवटी बघा, कॉन्ट्रॅक्टरने किती घोटाळा भ्रष्टाचार केला तरी हे मूल्यमापन करायची जबाबदारी दक्षता पथक म्हणजे व्हिजिलन्स डिपार्टमेंट असते त्यांची असते. ही व्यक्ती कधीच कुठल्या गोष्टीचं व्हिजिलन्स केल्याचं सापडत नाही. ही केबिन आणि ती केबिन याच्यामध्ये किती अंतर आहे बघा बरं. पण कधीही महापालिकेच्या कोणत्याही वस्तूचं गुणवत्ता नियंत्रण तपासणी झालेली नाही आणि त्याच्यामुळे आता 22,000 कोटीचं कर्ज या महानगरपालिकेवरती आणि हे नागरिकांनाच फेडावं लागणार आहे. आणि इथे दोन एंट्री असतात बघा, इकडून नागरिकांनी जायचं असतं आणि इकडे जे कोणी राजकीय लोक येतात, टेंडरवाले येतात, कमिशनवाले येतात त्यांना येतात. आणि त्यांच्यासाठी बघा ही अशी भ्रष्टाचाराची एक मोठी चेन अशी तयार झालेली आहे. ह्या चेनमुळे हे 22,000 कोटी पालिकेवरती कर्ज झालेलं आहे आणि ही चेन कायम इथं असल्यामुळे बरं का, म्हणजे ही चेन इथं कायम असते आणि ही एजंट कॉन्ट्रॅक्टर लोकांची पण चेन कायम असते आणि म्हणून पालिकेच्या गुणवत्तेचा बोजवारा उडालेला आहे, पालिकेवर कर्ज झालेलं आहे आणि ही सगळी मंडळी भ्रष्टाचारात एवढी लिप्त झालेत की हे जिथं बसतात तिथल्या सुद्धा हे बघा, फरशा वाजतायत सगळ्या. कुणी नागरिकांनी येऊन याची तपासणी करा. गुणवत्ता नियंत्रण पक्ष काय, दक्षता पथक काय करत नाही. तुम्ही नागरिक येऊन बघा, ही माणसं जिथं बसतात तिथल्या गुणवत्तेचे हे वाटोळे तर अख्ख्या शहराचं बघा, हे आत्ताही वाजले बघा, हे बघा, हे या शहराचं काय परिस्थिती झाली असेल तुम्ही हे बघू शकता की हे बसतात तिथल्या लाद्या खराब आहेत. हे बघा, परत वाजले. तुम्ही कुणी नागरिकांनी येऊन इथं ट्रायल करा. हो का, तुम्हाला हे बघा. आवाज येतोय? ही परिस्थिती आहे पालिकेच्या मुख्यालयात, इथे हे बसतात. नागरिकांना तुम्ही आता सावध येत चला, इन्शुरन्स काढून येत जा. ही इमारत कधी पडू शकते, स्ट्रक्चरल ऑडिट झालंय की नाही मला माहित नाही, पण जर बिल्डिंग पडली तर निरागस लोक मरतील. नेमके हे त्यावेळी बाहेर असतील, नागरिक मरतील. त्यामुळे चौथ्या माळ्यावर यांना भेटायला येताना इन्शुरन्स काढून या, लाईफ इन्शुरन्स. धन्यवाद.